हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा मी काय आणलंय. काय असं मोठं नाही आणलंय, किराणा माल भरलाय. किती दिवसाचा? तर 15 दिवसाचा. फक्त जमतेम 15 दिवस जातील एवढाच. ही बघा हळद आहे, तेल पिशवी आहेत. हे बघा 4 किती आहे, 3 4 5 आहे. 5 तेल पिशव्या आहेत. तेल खूप लागतं, मग चरबी वाढते तेलामुळे, पण तेल खूप वाढतं. तेल जरा जास्त टाकलं की जेवणाला कशी चव येते स्वयंपाकाला. तर हा शेंगदाणा आहे. तर हे बघा हा काळा वाटाणा आहे. हे काय ते ज्वारी नाही, नाचणी नाही, ज्वारी ज्वारी आहे. ज्वारी बाजरीचा पटकन फरक कळत नाही. हे ज्वारी आहे. जोंधळा जोंधळा म्हणतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. हे काय पांढरी चवळी, छोले, पांढरा वाटाणा. पांढरा वाटाणा आवडत नाही, कारण का पांढरा वाटाणा लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे पांढरा वाटाणा मला आवडत नाही. पण मी ह्यावेळी आणलाय, हिरवा खाऊन खाऊन कंटाळा आलाय. ही मुगाची डाळ, मुगाची डाळ जास्त लागत नाही, पण बाळासाठी लागते. तर ही आणले मसूर डाळ, मसूर डाळ विसरली. आणि ही उडीद डाळ आहे, सांबार मसाला आहे, हे तांदूळ आहेत 5 किलो, साखर आहे, साखर 40 रुपये किलो, 5 किलो साखर आणलेली आहे. आणि बघा एकच दिवस, एक दिवसच पिशवी आणून झालंय आणि या पिशवीत सामान भरलं आणि माझी फजितीच झाली. ते बघा एक दिवस झाला 150 रुपयाची पिशवी आणून आणि हा बंदच माझ्या हातात आला. लक्षात यायला पाहिजे होतं खरं मला, ही जिन्साची पिशवी नाही, तर तेवढं लक्षात नाही आलं आणि ह्याचा बंद तुटला आणि सामान सगळं असं पडलं असतं. तर अशी ही फजिती झाली बघा पिशवीची. बघा हा असा निघाला 150 रुपयाची पिशवी, 2 मिनिटात. डोकं चालवलं नाही म्हणून हे असं झालं. बघा ह्या पिशवीत भरायला नाही पाहिजे होतं सामान, पण काय घाई झाली आणि पटकन असं घेऊन गेली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर ह्या एवढ्या सामानांचे 2300 रुपये झाले. त्याच्यातले फक्त काय काढलेले साबण पावडर. 2300 रुपये झाले एवढ्या जिन्साचे. तर बघा, हा 15 दिवस पण नाही जाणार. 15 दिवस खानावळ आहे ना, कारण त्याच्यामुळे नव्हतं तेवढंच आणलंय, आहे ते आणलं नाही. तर ह्याच्यात 15 दिवस जातात. साखर पण 5 किलो आणली की कुठे नारळी वड्या कर, कुठे काय कर, असं कुठले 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 पदार्थ जास्तच करूशी वाटतात. 5 किलो साखर आहे आणि ही चणा डाळ आहे, कारण चणा डाळ दळून आणतो, बेसन विकत आणत नाही. बेसन विकतचं खात नाही आणि परवडत पण नाही ते एवढं एवढं आणून, त्यामुळे मी चणा डाळ घरातच दळते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.